आपलं वाटण रेडी झालेलं आहे. मस्त. आज आता आज आपण बनवूया चिकन बिर्याणी सिंपलवाली. मी टोप ठेवलेला आहे. चला आपल्या रेसिपीला आपण आता स्टार्ट करूया. त्याच्यामध्ये ऑइल टाकूया. ऑइल गरम झालेला आहे. आता कांदा टाकूया. चिकन आपल्याला थोडंसं वाफून घ्यायचं आहे. वाफून म्हणजे थोडंसं असं शिजून घ्यायचं आहे. आणि थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. चिमणी चालू आहे त्याच्यामुळे चिमणीचा थोडा साऊंड येतोय. आणि मिक्स करूया. कधी कंटाळा आला असेल तर अशा प्रकारची बिर्याणी तुम्ही बनवा, खूप टेस्टी होते. अशी ही. आता आपण चिकन टाकू, सॉरी पहिले हळद टाकूया. आता चिकन टाकूया. टोमॅटो मी नंतर वरतून टाकणार आहे. आधी हे छान मस्तपैकी फ्राय होतो. सर मीठ मीठ टाकलेलं आहे. ढक्कन लावून ठेवूया, वाफूया थोडा वेळ याला. चिकन शिजवायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण बिर्याणीची तयारी करून घेऊया. तर बिर्याणी करण्यासाठी मी घेत आहे जिरे, थोडेसे घ्यायचे आहेत. आता आपण जिऱ्यांचं पावडर करून घेऊया बारीक. बघू शकता, पावडर रेडी झालेली आहे जिऱ्याची. आता आपण दुसरा मसाला वाटून घेऊया.
टोमॅटो टाकूया आता. परत एक दोन ते तीन मिनटं ठेवून नंतर पाणी टाकूया. आता आपण पाणी टाकूया. मी याच्यासाठी पाणी टाकते की घरामध्ये बेबी आहे, सो बेबीला थोडंसं हे आणि पाणी काढण्यासाठी मी थोडंसं वॉटर टाकत आहे. तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल. आता हे हिरवं वाटण मी बनवते. त्याच्यामध्ये कोथिंबीर आहे, मिरच्या आहेत, लसूण आहे आणि अद्रक आहे. चला याचा आपण वाटण वाटून घेऊया. आपलं वाटण रेडी झालेलं आहे. मस्त. चला आपलं चिकन आता आपण काढून घेऊया आणि ह्याच टोपामध्ये मी चिकन बिर्याणी बनवणार आहे. तर चला कंटिन्यू राहा. टोप खूप गरम झालेला आहे. याच्यामध्ये टाकूया आपण सगळ्यात आधी ऑइल. ऑइल गरम झालेला आहे. आता याच्यामध्ये तेजपत्ता, चक्रफूल, मिरे, लवंग आणि दालचिनी मी टाकत आहे. लगेच आपण टाकूया ऑनियन. एक उभा चिरून कांदा टाकलेला आहे. फ्रेंड्स, अशा पद्धतीने ना कधी कंटाळा आला ना तर अशी पण बिर्याणी खाऊन बघा. मला आता आलेला कंटाळा, तो म्हणून मी आता अशी बिर्याणी बनवते. ही बिर्याणी सगळे खातात, छोट्यापासून मोठ्यापर्यंत. एक टोमॅटो टाकूया. आता थोडं सॉफ्ट होईपर्यंत झाकण लावून ठेवून देऊया.
आता आपण याच्यामध्ये थोडं सॉफ्ट झालेले आहे, त्याच्यामध्ये आपण टाकूया हिरवा मसाला जी आपण पेस्ट बनवलेली, तोही कांदा आणि टोमॅटो जेव्हा फ्राय होतो तेव्हाच थोडा मिक्स करायचा, कारण तो थोडासा फ्राय होईल मस्तपैकी, त्याचा जो कच्चापणा आहे ना तो निघून जातो. हे पण आपण झाकण लावून ठेवून देऊया. आता आपण टाकूया जिरा पावडर, जी हे केली होती मी पेस्ट बनवलेली, पेस्ट म्हणजे बारीक केलेलं पावडर सारखं, हे टाकूया. वाव, स्मेल खूप म्हणजे काय खूप छान आहे, तोंडाला पाणी सुटलेलं आहे. हे पण थोडंसं शिजून घेऊया. आणि एका साईडला मी तांदूळ भिजून ठेवलेले आहेत. हे आपलं चिकन लवकर शिजतात भिजून ठेवल्यावरती. मसाले छान फ्राय झालेले आहेत. आता आपण टाकूया राईस. तांदूळ टाकलेत, बघू शकता. मी हळद विसरली, हळद टाकूया आपण. हळद ऑइलमध्येच टाकायची असते, पण मी विसरून गेले. हळद टाकूया. चिकन मी शिजून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे मी चिकन नंतर टाकणार आहे. आधी आता पाणी टाकूया. मी तीन ग्लास तांदूळ घेतलेले आहेत छोटे, तर सेम मी तेच ग्लास सहा ग्लास पाणी टाकणार आहे. पाणी टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकूया. मिक्स करून चिकन आपण नंतर टाकून घेऊया. एका साईडला आपली मस्तपैकी बिर्याणी होते आणि एका साईडला मी बनवत आहे चिकन सिक्स्टी फाय. मस्तपैकी फ्राय करूया आणि खाऊन घेऊया. तेल गरम झालेलं आहे. वाव, बिर्याणीमध्ये आपण एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला टाकूया आता, आणि अजून थोडं टेस्ट छान येते.
आणि आता कमीवरून कमीवर ठेवून द्यायचं आहे. आता आपण चिकन टाकूया. राईस बऱ्यापैकी फ्राय झालेला आहे, सॉरी फ्राय नाही, बॉईल झालेला आहे. आता टाकूया चिकन. छान स्मेल येतोय बिर्याणीचा. तर या ठिकाणी आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. तर या सर्वांनी खायला हेल्दी हेल्दी खा आणि निरोगी राहा. बाय.